नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना पनीरचा पदार्थ बघतोय. या पहिले आपण खूप सारे पनीरचे पदार्थ बनवले होते. आज आपण पनीर चमन बनवतोय. ही खरं तर काश्मीरची रेसिपी आहे. काश्मीरमध्ये खूप पद्धत प्रसिद्ध आहे ही पनीर चमन. तर आपण आज हीच बनवतोय. पण याच्यामध्ये आपण पनीर जर बोललो तर पनीरमध्ये खूप सारे तेल किंवा मसाले वापरले जातात. तर आपण इथे कमी तेलाचा वापर करून खूप छान असे आणि पनीरही आपण घरीच बनवतोय, ते पण वेगळ्या पद्धतीचं पनीर आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी जवळजवळ 2 लिटर दूध घेतलेलं आहे. छान उकळी आलेली आहे आता आपल्या या दुधाला. आता आपण याच्यामध्ये जिरं घालतोय, 1 चमचा जिरं, चिली फ्लेक्स, काळी मिरी, हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे पनीर थोडं मसालेवाले करतोय. नॉर्मल पनीर तर आपण नेहमीच खातो. एकदा असं बनवून बघा, खूप छान टेस्टी लागतं, मुलं पण आवडीने खातात. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर. आता इथे मी गॅस बंद करते. आपण याच्यामध्ये लिंबूचा रस टाकतोय. तुमच्याकडे जर विनेगर असेल तर विनेगर टाकलं तरी चालेल. जोपर्यंत आपलं हे दूध छान असं फाटत नाही तोपर्यंत टाकायचं आपल्याला. एकदा मिक्स करून घेते. हे बघा, इथे आता आपलं पनीर मस्त बनवून झालेलं आहे. छेना म्हणजे त्याला हे बोलतात. तर पाणी वेगळं आणि दूध वेगळं झालेलं आहे. आता आपण हे एका कपड्यामध्ये टाकून घेऊ.
आणि छान असं मस्त सेट करायला ठेवू आता आपण हे. हे बघा, आता मी याच्यावर एक खलबत्ता ठेवलेला आहे जड, म्हणजे छान असं सेट होईल ते. आता आपण याच्या ग्रेव्ही बनवतोय, त्याच्यासाठी मी इथे पाणी घेतलेलं आहे ग्लासभर. त्याच्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी इलायची, एक मोठी इलायची, 3 ते 4 लवंग, 5 ते 6 काळी मिरी, 7 ते 8 बदाम, काजू, कांदा, 2 हिरव्या मिरच्या. हे छान आता बॉईल होऊ द्यायचं आपल्याला. आता हे आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता मी दुसऱ्या कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये मेथी घेतलेली आहे, मी अर्धी जुडी घेतलेली आहे, ती अशी बारीक कापून घेतलेली आहे. आता हे छान आपल्याला परतवून घ्यायची. याच्यातलं पाणी पूर्ण आटू द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे हा पूर्ण ओलसरपणा गेला पाहिजे याचा. इथे मी आता तेल टाकलेलं आहे, त्याचबरोबर बटर टाकते, थोडंसं बटर टाकलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला बडीशोप टाकायची आहे, खूप छान चव येते या बडीशोपने. लसूण टाकला आहे मी थोडासा. आता यांना छान असं परतून घ्यायचं आपल्याला. परतून झाल्यावर मग मेथी टाकायची. मेथी पण चांगली परतू द्यायची आहे.
हे बघा, छान इथे अशी मेथी परतवून झालेली आहे. आपण बऱ्याचदा काय करतो की मेथी मटर किंवा वेगळ्या अशा ज्या मेथीच्या भाज्या बनवतात तर त्या थोड्या कडवट लागतात. अशी परतवून घेतले ना मग छान त्याच्यातला कडवटपणा चालला जातो. तर इथे आपलं हे जे कांदा आणि काजू बदाम हे जे आपण बॉईल करून घेतलेलं होतं ना, ते छान थंड झालेलं आहे. आता मी याची प्युरी बनवून घेते. मिक्सरला बारीक करून घ्यायचं आता हे. हे बघा, असं मस्त बारीक दळून घ्यायचं आहे. आता आपण हे ह्याच्यामध्ये टाकतोय मेथीमध्ये. तुम्ही मेथी बघू शकता, मस्त अशी कोरडी झालेली आहे. तर आपण हे जे पेस्ट बनवली ही टाकून घेऊ. परतवून घ्यायचं चांगलं. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये. ते पण ॲड करायचं. आता मी इथे दही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे मी आपलं दुधाची साय असते ती टाकलेली आहे. इथे मी आता 1 चमचा धना पावडर घेते, 1 चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आहे, कलरसाठी घेतलेलं आहे. आता हे छान असं फेटून घ्यायचं आहे. बघा, आता आपण हे दह्याचं मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचं भाजीमध्ये. मिक्स करायचं चांगलं. हे जे पनीरचं पाणी होतं ते मी याच्यामध्ये टाकते भाजीमध्ये. भाजीची ग्रेव्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला कितपत पातळ पाहिजे किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार घ्यायची. तर इथे आपण हे जे पनीर बनवून घेतलेलं आहे ते बघतोय. हे बघा, आपलं पनीर मस्त तयार झालेलं आहे. बघा, बघू शकता तुम्ही, छान मस्त झालेलं आहे. तर आपण याचे काप करून घेऊ. हे बघा, किती छान पनीर झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त नरम झालेलं आहे. बघा, याच्यावर तुम्ही नुसतं मीठ टाकून जरी खाल्लत ना, मुलांना जरी दिलं ना तरी ते खूप आवडीने खातात. छान मस्त टेस्टी लागतं हे. तर हे आपण याच्यात टाकून घेऊ. बघा मस्त काप पण आलेले, ते मस्त झालेलं आहे पनीर. नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्हाला हे प्रोसेस जर करायची नसेल तर तुम्ही विकतचं पनीर आणून सुद्धा ही भाजी बनवू शकता. आता इथे टेस्टनुसार तुम्ही मीठ टाकू शकता, चवीनुसार. तर ही भाजी आपली बनवून तयार आहे. बघा मस्त असा मस्त वास पण येतोय, छान सुगंध येतोय. बघा मस्त एकदम छान झालेली पनीर चमनची भाजी. खरं तर ही काश्मीरची पद्धती बनवायची. काश्मीरमध्ये अशा ह्या पद्धतीने बनवली जातात ही भाजी. चला इथे गॅस बंद करते मी. बघा इथे मी पराठा करून घेतलेला आहे, चौकोनी केलेला आहे असा. तुम्ही याच्याबरोबर नान पण करून खाऊ शकतात किंवा साधी चपाती असते आपली तेही बनवू शकता. छान लागते. थोडंसं वरतून मी तूप लावते. तुम्ही याच्याऐवजी तेलही लावलं तरी चालेल, तेल किंवा बटर तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही लावा. छान असा फुलून तयार झालेला आहे आपला पराठा. कलर बघा मस्त आलेला आहे. हे जे काट आहेत ना ते थोडे असे दाबून दाबून भाजून घ्यायचे, आता काय होतं ते मग ते कच्चे राहतात. इथे आपला पराठा बनवून तयार आहे. बघा इथे आपले मस्त अशी भाजी आणि पराठे बनवून तयार झालेले ते.
छान झालेलं आहे. एकदम कमी तेलामध्ये तेलाचा वापर करून आणि घरच्या घरी पनीर बनवून आपण हे बनवलेली आहे. पनीर चमन बोलतात त्याला. छान लागते. एकदा नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, इथे मस्त अशी आपण पनीर चमनची भाजी बनवून तयार केलेली आहे. इथे आपण वेगळ्या पद्धतीचं पनीर बनवलेलं आहे. खूप छान टेस्टी लागतं. तुम्हाला जर पनीरची भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर असेच पनीर बनवून याच्यावर थोडंसं मीठ तुम्ही टाकून मुलांना किंवा तुम्ही असं घेऊ किंवा टिफिनमध्ये पण तुम्ही हे घेऊन जाऊ शकतात. खूप टेस्टी लागतं. इथे आपण पराठाही बनवलेला आहे त्याच्यासोबत. तुम्ही नानसोबत, कशासोबत, चपातीसोबतही खाऊ शकतात. खूप छान टेस्टी बनते. इथे ग्रेव्ही मी माझ्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडी पातळ अजून बनवा, नाही तर घट्ट बनवली तरी चालेल. खूप टेस्टी लागते ही. जर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.